पापलेट, सुरमई आणि हलवा एकदम फ्रेश दिसतोय आणि क्लीन आहे एकदम.
अडीचशे रुपये वाटायला होणार, पाचशेला दोन्ही वाटे देणार. देव कोळंबी सगळी बघून घे, बघायला पैसे नाही ताई. चांगला बाजार जाणार. कोळंबी बघ, जिवंत आहे नुसते. पिशवी दे, पिशवी दे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी रुपेश जगताप स्वागत करतोय पुन्हा एकदा नवीन फ्रेश ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहे संडेचे काहीतरी मासे वगैरे बघायला मालाडच्या फिश मार्केटला सकाळी सकाळी लवकर. तर माझ्या पाठी घड्याळ आहे, घड्याळ तुम्ही बघू शकता, वाजले आहेत आताचे सात वाजून वीस मिनटं झाली आहेत. सो आपल्याला निघायचं एक पाच मिनटामध्ये पटकन, आणि तुम्हाला कळेल आता व्हिडिओमध्ये कसं काय मार्केट येते. आणि खूप वेळा ऐकलं आहे की मालाडचं खूप स्वस्त आहे, सकाळी सकाळी लवकर चांगले मासे भेटतात. स्वतः बघूया जाऊन आपण, चला. आणि घरातून दहा पंधरा मिनटं चालून आहे ना मी पोचलो आहे कार रोड स्टेशनला. इथून ट्रेन पकडून जायचं आपल्याला मालाडला. आणि हे आलेलं आहे बरोबर आठ वाजता मालाड स्टेशन. आणि ही होती आपली बोरिवली स्लो ट्रेन जिने आपल्या मालाडला सोडला. हे बघा. आणि मालाडच्या वेस्ट साईडलाच आहे ना हे मच्छी मार्केट आहे. तर मग वेस्ट साईडला आल्यानंतर ना एक पाच मिनटं चालायला लागतं. सो मी आता चालतोय पुढे पुढे, आणि तिकडे आहे मच्छी मार्केट. आणि हे तिकडे आहे ते मालाड स्टेशन. आणि स्टेशनच्या तुम्ही जरासं पुढे चालत आलात ना वेस्ट साईडला, इकडे मॉन्जिनीज आहे, त्याच्याच बाजूने रस्ता गेला आहे मच्छी मार्केटला जायला. आणि इकडे काहीतरी झालं आहे, यांचं भांडताय ते लोक. ना मच्छी मार्केट स्टार्ट झालं आहे मालाडचं होलसेल. सगळी सुकी मच्छी पण आहे हे बघा. आणि पुढे सर्व ओली मच्छी आहे. इकडे हे शिवल्या बोलतो ना आपण, शिवल्या ह्या खूप मोठ्या प्रमाणात आहे बघा. इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. त्याला मुळे पण बोलतात. मार्केटमध्ये गर्दी बघा, फक्त संडे आहे ना, एकदम हाऊसफुल आहे, चालायला पण जागा नाही आहे, असं वाटतं उगाच आलं. सुरमई बघा किती मोठी.
आणि ही जी सुरमई आहे ती हजार रुपये सांगायचा भाव आहे यांचा, मग सातशे आठशेपर्यंत त्याच्या आतमध्येच मिळून जाईल सुरमई, एकदम मोठी आहे.
इकडे हलवा आहे, पापलेट आहे, सर्व काय आहे.
आणि इकडे हलवा आणि पापलेट पण आहे, त्याची आपण प्राईस नाही विचारली, नंतर विचारू आपण.
आता आपण हळूहळू रेट विचारू, बघूया. ओली करंदी आहे या काकांकडे, परत इकडे मोठी मुळशी आहे, खेकडे आहे तिकडे, इकडे मोठी कोलंबी आहे मस्तपैकी.
आणि हा जे करंदी आहे ना, ओली करंदी, त्याची शंभर रुपये वाटा होता. आणि इकडे कुठले वेगळे मासे आहेत.
आणि ओली कोलंबी पण खायला भारी लागतं. हा आहे ते शंभर रुपये वाटा आहे, खूप मोठा वाटा आहे बघा, तर होलसेल रेट आहे.
आणि इकडे आहेत ना टोपीतनं खेकडे घेऊन चालले आहेत, टोपी असते ना डोक्यात घालायची त्यातून. आणि या संडे असल्यामुळे ना गर्दी बघा किती आहे ती, धड चालायला पण मिळत नाही एवढी गर्दी आहे मार्केटमध्ये, खूप प्रचंड प्रमाणामध्ये. या सुरमईचा रेट फिक्स आहे पाचशे रुपये आणि हे हजारला तीन हलवे आहेत. आणि सर्वात भारी म्हणजे या कोळंबीची प्राईस आहे ना, प्रॉन्सची प्राईस पाचशे रुपये वाटा आहे.
कोळंबी आहे खूप मोठी मोठी बघा, लाल आणि सफेद पण आहे.
बघा ना किती पीस आहेत ते, जवळपास पन्नास साठच्या वरती तरी पीस आहेत आणि एकदम मोठे, भले मोठे आहेत. सर्व वाटे पाचशे रुपयांना, त्याच्यावरती टाकून पण देतात मागितलं तर.
आणि इकडे साडेचारशे रुपये वाटा आहे. वाटा खूप मोठा आहे. इकडे खुबे आहेत, खुबे आणि कालवा आहेत.
देव कालवा.
कशी कालवा ही?
दीडशे दीडशेला टाट आहे. एक नंबर कालवा आहे. दोन ताडे घेणार?
येतो अरे फिरून येतो पुढे.
हा ये.
आणि मगाशीपेक्षा थोडीशी छोटी कोळंबी आहे.
कोळंबी दोनशे रुपये वाटा आहे.
पाचशेला दोन वाटे आहेत. एक घेतला तर अडीचशे किंवा तीनशेला मिळेल. हे बघा.
इकडे आतमध्ये पण ना शेड खाली मोठं मार्केट आहे, रिटेल मार्केट आहे इथे, आणि बाहेर होतं होलसेल मार्केट. सो इथे पण आपण आता बघू.
आणि जी कापता येते किंग फिशची म्हणजे सुरमईची साईज बघा फक्त काय आहे ती. तिच्या अख्ख्या कोयत्या एवढा एक पीस पडतोय, एवढी भारी सुरमई आहे. आणि इकडे मांदेली आहे पुढे आणि सर्व एक एक वाटाणा शंभरला आहेत. पण एवढी मांदेली आहेत ना दोन दिवस खाऊन संपणार नाही, एवढी मांदेली आहेत शंभरला वाटा.
इकडे बांगडे बघा किती आहेत, बांगडेच बांगडे आहेत,
हे होलसेलमधले बांगडे आहेत. अख्खा क्रेट घ्यावा लागतो एका वेळेला.
सर्व फ्रेश आहेत एकदम. हे बघा, आणि हे पूर्ण होलसेलला मिळतात, पूर्ण हा क्रेट घ्यावा लागतो.
होलसेल रेटमध्ये मिळून जातात, पण एकदम फ्रेश आणि एकदम ताजे फडफडीत आहेत बांगडे.
साठी जो बर्फ लागतो ना तो पण इकडे भेटतो विकत. हा क्रश आहे बर्फाचा. किती मोठा हलवा आहे बघा. कसा आहे हलवा? दोन हजार. छोटे नाही आहेत हे अठराशे रुपये हलवा आहे. एक पापलेट सुरमई आणि हलवा आहे, एकदम फ्रेश दिसतोय आणि क्लीन आहे एकदम.
अडीचशे रुपये वाटा लावणार, पाचशेला दोन्ही वाटे देणार. देव कोळंबी सगळी बघून घे, बघायला पैसे नाही ताई. चांगला बाजार सोडून जाणार. कोळंबी बघ, जिवंत आहे नुसते. पिशवी दे, पिशवी दे.
ते काळे खेकडे आहेत ना, भारी असतात ते एकदम. इकडे आहेत बघा. हा कसा वाटा आहे खेकड्यांचा? किती रुपये? पंधराशे.
कमी आहे ते मग दीडशे रुपयाचा भाऊ.
नाही ना. कसं आहे वाटा? दोन पीस
दोन पीस पाचशे ला, साडेचारशे ला दिले.
साडेतीनशेला द्या, साडेतीनशेला द्या कापून.
चारशे द्या.
कापून द्या पण. हा कुठे पुढे भेटतात काय?
कापून इथे नाही भाऊ, तिकडे देव ग ताई.
फ्रेश आहेत ना?
क्या है, कौन सा पीस है?
चोर बोंबील मुळे आहेत. कसे शिवला? सॉरी, आणि शंभरला पाच आहेत इकडे.
हो बाजू.
इकडे आहे ना माकुल पण आहे. माकुल हे बघा. माकुल कशी आहे दादा?
भैया कोणता मासा आहे? कोणता? अच्छा, दोन वाटे देणार.
दोन्ही वाटी देऊ ना?
दोन वाटे द्या. कसे देणार बोला आधी.
तू किती देणार?
कितीला बोलला विसरलो मागे.
मी दीडशेला एक ताट आहे, तीनशेला आहे.
तीनशेला दोन,
अडीचशे दे.
दोनशेला द्या.
दुसरा
कसे वाटे आहेत कोळंबीचे? सब हजार काय?
आणि इकडे मासे खायला ना बगळे आलेत. बगळे तोंडातून मासे घेऊन जातात आणि वरती जाऊन खातात. बघा किती आहेत ते पांढरे शुभ्र. या शेडमध्ये आहे ना सर्व मासे कापून देणारे बसतात. म्हणजे आपण बाहेर मार्केटमध्ये मासे घ्यायचे आणि इथे यायचं कापायला किंवा साफ करायला. तसं मी पण या आजींकडे नंबर लावून उभा आहे. मी घेतलेला जो हलवा होता तो यांच्याकडे दिला आहे मी कापून देण्यासाठी. तर यांच्या हातामध्ये कोळंबी आहे, ते झाल्यानंतर आपल्याला हलवा साफ करून देतील आणि कापून पण देतील. एकदम मोठ्या साईजचे टायगर प्रॉन्स आहेत ना इथे साफ करतात. ते बघा साईज बघा प्रॉन्सची केवढी मोठी आहे ते. काय लागत असेल ही कोळंबीना खायला, एक नंबर.
आणि आहे ना सर्वात मोठी मोठी म्हणजे शार्क मासा ठेवलेला आहे. बघा ना केवढा आहे तो, म्हणजे अगदी जवळपास पंचवीस एक किलोचा तरी असेल.
फायनली दहा ते पंधरा मिनटं वाट बघितल्यानंतर आहे ना आपल्या हलव्यांचा नंबर लागलेला आहे. सो त्या आजींनी आपला हलवा आता साफ करायला घेतलेला आहे. हलव्याची कातडी आहे ना खूप जाड असते, त्यामुळे ती अशी ब्रशने ताऱ्याच्या घासावी लागते, त्याशिवाय त्यांची खवलं जात नाहीत. त्यानंतर मग त्याला कटिंग करून त्याचे पीस केले जातात, ते आपण बघू पुढे. हे आजी करतील पीस आता. हे बघा हलवे जास्त मोठे नाही आहेत पण ठीक आहे, फ्रेश आहेत आणि रिजनेबल प्राईसला मिळाले आहेत. एकाचे मला वाटतं तीन किंवा चार पीस होतील आणि डोकी पाचवी सहावी असेल. हां, चार पीस झालेले आहेत आणि डोकी एक पाचवी.
वाघळ मासा किती मोठा आहे. हा वाघळच मासा आहे ना?
आणि इकडे हे वाघळ ज्याला आपण म्हणतो सर्वात मोठं आहे, म्हणजे त्याच्या बाजूला जे कॅरेट्स किती छोटे वाटतात बघा, एवढं मोठं वाघळ आहे. आणि हे असं होतं पूर्ण आजचं मालाडचं मच्छी मार्केट. वाजलेलं आहेत घड्याळामध्ये नऊ. सो मला निघायचं आहे आता घरी, कारण आपल्याला मच्छी शिजवायची पण आहे ना घरी जाऊन.
आणि हे ते छोट्या साईजचा पापलेट आहे, एकदम असं आंब्याच्या पेट्या भरतात तसं भरलेलं आहे व्यवस्थित साईजप्रमाणे. आणि हे किलोवरती आहे आणि ह्याची प्राइस किलोवरती रिटेलमध्ये आहे ऐंशी रुपयाला शंभर ग्रॅम, म्हणजे जवळपास आठशे रुपये किलो आहे.
आणि त्या मच्छी मार्केटमध्ये ना मी फक्त हलवा घेतला, कारण आम्ही दोघंच जण आहे, मी आणि माझी बहीण. सो छोटे दोन हलवे खूप झाले. आणि घेतलेत कालवं, कारण कालवं कधी मिळत नाही, बऱ्याच दिवसांनी कधीतरी बघायला भेटतात. सो ती कालवं घेतली आहेत मी. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आम्ही कशी बनवणार ती, ते पण आल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल.
आणि मित्रांनो, रेसिपीचा आपला जो व्हिडिओ आहे ना तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि खूप लेंदी वाटेल तुम्हाला पण कंटाळेल बघायला. सो आपली कालवाची रेसिपी आणि हलवा फ्रायची रेसिपी असणार आहे, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी पूर्ण फ्री आहे, काही चार्जेस नाही आहेत, पण माझ्यासाठी ते खूप हेल्प करून जाईल. आणि आपले आता पाचशेचे क्रॉस झाले सबस्क्रायबर, सो आपल्याला लवकरात लवकर हजारपर्यंत पोचवायचं आहे, त्यासाठी तुमची हेल्प तर लागेल मला. आणि सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून काय होईल ना की मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तो रेसिपीचा, हलव्याचा आणि कालवांचा, सर्वात पहिली नोटिफिकेशन ना तुमच्या मोबाईलला आलेली असेल. सो तुम्हाला एकदम पटकन तो व्हिडिओ बघायला भेटेल. चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर असे संडेचे रेसिपीचे वगैरे व्हिडिओ हवे असतील ना, फिश मार्केटचे किंवा असे वगैरे, तर मला कमेंटमध्ये करा, मी नक्की ट्राय करेन तुम्हाला विकेंडला असा एक व्हिडिओ बनवायला. चला, बाय.